Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आपलं पितृसत्ताक आहे, त्यामुळे पितृसत्ताक पद्धतीप्रमाणे हे दाखले मिळणार आहेत. असं कुणालाही दाखला देण्याची प्रक्रिया या GRमुळे सुरू होणार नाही. हे बघा, हे आरक्षण नाही आहे, हा कायदा आहे.
तुम्ही जे आश्वासन दिलं होतं आणि काल जो GR काढण्यात आलेला आहे, तर त्यामध्ये काय फरक आहे?
मी जे आश्वासन manoj jarange patil यांना सरकार म्हणजे मी म्हणजे सरकारने त्याप्रमाणे जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली. जवळपास 58 लाख नोंदी शोधल्या, त्यापैकी 10 लाख नोंदणीधारकांना प्रमाणपत्र दिली. 5,000 अधिसंख्य पदं जी होती, 5,000 लोक जे सुप्रीम कोर्टाचा निर्णय रद्द झाल्यानंतर त्यांना नियुक्त्या नव्हत्या मिळाल्या, म्हणजे त्यांची सिलेक्शन झालं होतं पण नियुक्त्या नव्हत्या, त्यांना नोकऱ्या आपण दिल्या. त्याचबरोबर मी जाहीर शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांची की मराठा समाजाला कुणाचंही आरक्षण कमी न करता आरक्षण देणार. 10% आरक्षण आम्ही दिलं. त्यामध्ये जस्टिस सुक्रे आयोग नेमला, 4.5 लाख लोकांना कामाला लावलं, 2 कोटी 58 लाख हाऊस होल्डचा सर्वे झाला. आतापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा सर्वे आहे. आणि विशेष अधिवेशन घेतलं आणि 10% आरक्षण आम्ही त्याच्यामध्ये दिलं.
पण आता तुम्ही ज्यावेळेला
आणि जस्टिस शिंदे कमिटी आजही काम करते आहे. आणि काल जेव्हा manoj jarange patil यांचं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जो काही जी मागणी होती त्याच्यावर पण GR काढला आम्ही.
पण त्याच्यामध्ये एक दोन मागण्या होत्या त्यांच्या. एक त्यांच्यामध्ये एक होतं की सरसकट हा शब्द पाहिजे आणि ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. तर त्याच्यामध्ये सरसकट हा शब्द नाहीये आणि ओबीसी हा शब्द नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही म्हणताय की ओबीसीवर अन्याय होत नाहीये, पण कुणबी सर्टिफिकेट्स मिळणार आहेत लोकांना.
बिलकुल बिलकुल अन्याय होणार
तर कुणबी ज्या वेळेला सर्टिफिकेट्स मिळतील तर ते मुख्यतः जो लाभ घेतील तो ओबीसी आरक्षणाचाच घेतील.
नाही, पण त्यांचं तर कायद्यामध्ये आहे ना. कायद्यामध्ये 1967 पूर्वी जर कुणबीची नोंद असेल तर त्याला कुणबी प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे.
म्हणजे कुणबीमध्ये ओबीसी मध्ये वाटेकरी वाढणार आहेत, संख्यात्मक वाटेकरी वाढणार.
हे बघा, हे आरक्षण नाही आहे, हा कायदा आहे. हा कायदा सरकारने आम्ही केलेला नाही, हा पूर्वीपासून लागू असलेला आहे. त्यामुळे त्या कायद्याच्या बाहेर आम्ही जातच नाही आहे. ज्याच्याकडे 1967 पूर्वीची कुणबी नोंद आहे त्याला त्याच्या नातेवाईकाला प्रमाणपत्र देणे हे बंधनकारक आहे. आणि कालच्या GR मध्ये देखील आम्ही त्याचा उल्लेख केलेला आहे. त्रिसमिती सदस्य कमिटी गठीत केले आणि आता फरक एवढा आहे, ही समिती ग्राम पातळीवरची, गाव पातळीवरची आहे, म्हणजे महसूल अधिकारी आहे, ग्रामपंचायत अधिकारी आहे, कृषी अधिकारी, शेवटचा म्हणजे अगदी गाव पातळीवरचा. त्यामुळे एखाद्याकडे कुणबी प्रमाणपत्र असेल त्याचा आधार घेऊन या ठिकाणी जो अर्जदार आहे त्यांनी ॲफिडेव्हिट द्यावं, मी कुणबी आहे म्हणून, आणि लागणारे जे काही त्याचं पुरावे आहेत हे दिले की ती कमिटी जी आहे ती कमिटी गाव पातळीवरची कमिटी त्याचं सर्वेक्षण करेल, पडताळणी करेल आणि त्याचं राहणीमान काय आहे, त्याचा व्यवसाय काय, त्याचं काय उपजीविकेचं साधन आहे, त्याचं देवक काय, त्याचं सगळ्या ज्या गोष्टीचा अभ्यास करेल. आणि हैदराबाद गॅझेटमध्ये कापू आणि कुणबी म्हणजे हे शेतकरी आहेत, मग शेतकरी हे कुणबीमध्ये जातात, मोडतात, आणि त्यामुळे त्यांचं जे म्हणणं होतं तिकडे जे कुणबी प्रमाणपत्र कापू आणि कुणबी नोंद आहे त्याप्रमाणे आम्हाला तुम्ही कुणबी प्रमाणपत्र द्या.
पण याच्यामध्ये एक गोष्ट आहे की मी हा GR जो आहे माझ्यासमोर त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की गाव पातळीवर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्यानं आवश्यक ती चौकशी करेल, म्हणजे वंशावळ सापडायलाच लागेल, त्याशिवाय कुणबी प्रमाणपत्र मिळणार.
तुम्हाला कुणाचं ना कुणाचं तरी कुणबी नोंद असायला पाहिजे आणि त्यामुळेच असं कुणालाही दाखला देण्याची प्रक्रिया या GR मुळे सुरू होणार नाही. म्हणूनच मी सांगितलं की जे पात्र आहेत आणि जो कायदा आपण केलेला आहे, आम्ही नाही केला आहे, तो जो नियम जात प्रमाणपत्र देण्याचा 2012चा नियम आहे त्या नियमाप्रमाणेच आपण पुढे जातो आहे.
मराठा अभ्यासक म्हणतात की आधी पण अशीच मिळत होती, याच नियमानुसार मिळत होती.
नाही, याच्यामध्ये सुलभता आणलेली आहे. ही गाव पातळीवरची कमिटी आहे, त्याचं व्हेरिफिकेशन होईल.
पण वंशावळ समिती तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली त्याचं व्हेरिफिकेशन करणार,
नाही, हे तहसीलदार तर बाजूला गेले, ह्याच्यामध्ये अगदी गाव पातळीवरची आपण करतोय आणि त्यामुळे प्रत्येक माणसाला ते लोक ओळखतात की हा कुठल्या जातीचा आहे, याचे नातेवाईक कुठल्या जातीचे आहेत, आणि त्यामुळे हे एक प्रकारचं जे काही कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये सुलभता आणणे.
तरी सुद्धा नातेवाईक ह्याच्यामध्ये आईकडचे नातेवाईक मोडणार नाहीत स्वाभाविक.
आपलं पितृसत्ताक आहे, त्यामुळे पितृसत्ताक पद्धतीप्रमाणे हे दाखले मिळणार आहेत.